शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे. ती माहिती म्हणजेच कोणती, तर भरपूर शेतकरी आता उन्हाळ्यामध्ये वेलवर्गीय पिकाची लागवड करणार. याच्यामध्ये तुम्ही टिंडा करणार, म्हणजेच ढेमूस करणार, काकडी करणार, लौकी करणार, टरबूज खरबूज करणार, भरपूर सारे असे पीक आहेत की याच्यावर व्हायरससुद्धा येतं. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून व्हायरससाठी काही प्रतिबंधात्मक म्हणजेच व्हायरस आल्यानंतर सुद्धा थांबवण्याचं काम नेमकं कशा प्रकारे करायचं, फवारणी कोणती करायची, नेमकं नियोजन कशा प्रकारे करायचं याबद्दल थोडीशी माहिती दोन ते तीन मिनिटांमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर भरपूर शेतकरी यावर्षी मार्च महिन्यामध्ये भाजीपाला पिकांकडे हे वळलेले आहे. सध्याच मार्केटमध्ये रेटसुद्धा खूप चांगले मिळत आहे, म्हणजेच भाजीपाला हा तेजून आहे. स कोथिंबीर आणि पालक मेथी हे सोडलं म्हणजे हे भाजीपाला हे वेगळा झाला, परंतु आपण जर दुसऱ्या भाजी दुसरीकडे जर वळलो त्याच्यामध्ये काकडी असो, टिंडा असो, कारले असो, दोडके असो, लौकी असो, भरपूर सारे असे पीक आहेत की याच्यामध्ये व्हायरससुद्धा येतं आणि याला रेटसुद्धा खूप चांगलं मिळतं आणि एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण पीक हे खराबसुद्धा होतं. तर नेमकं व्हायरसवर आपण कशाप्रकारे नियंत्रण मिळव मिळवलं पाहिजे किंवा आपण नियंत्रण मिळवण्यासाठी कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपण लागवड केलेल्या पिकापासून खूप चांगल्या प्रमाणामध्ये पैसा कमवून एकरी एकरी आपण जास्तीत जास्त नफा हा वाचवू शकतो. तर आपण याच्यामध्ये मी तुम्हाला काही माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या पिकावर जर व्हायरस येण्याचे असे काही लक्षण दिसलेच तर आपण याच्यामध्ये अरेना गोल्ड जे पाटील बायोटेकचे आहे ते पंचवीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकतो. याच्यासोबत तुम्हाला मायक्रोडिल चिलेटेड हे सुद्धा घ्यायचं आहे आणि याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक अळीनाशक, तुम्ही ते मग कोणतंही घेऊ शकता आणि त्याच्यासोबत स्टिकर सुद्धा एक घ्यायचं आहे. सांगत असलेली माहिती ही व्हायरससाठी होती. भरपूर शेतकरी व्हायरसमुळे त्रस्त सुद्धा झालेले आहे. आता तुम्हाला ही फवारणी सहा ते सात दिवसाच्या अंतरा अंतराने हे करत राहायची आहे. आता याच्यामुळे तुमचा फायदा असा होणार आहे की आपल्या पिकावर आलेला व्हायरस थांबून नवीन चांगल्या प्रमाणामध्ये पालवी फुटून उत्पादन वाढीसाठी मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हे नाही भेटलं तर तुम्ही याच्यामध्ये केबी कंपनीचं निंबोळी तेल आणि याच्यासोबत तुम्ही वायरोरेंज ह्या दोघांची फवारणी करू शकता. याच्यामुळे तुमच्या याच्यावर आलेला व्हायरस थांबून नवीन प्रमाणामध्ये पालवी फुटून किंवा नवीन पीक चांगल्या जोमानामध्ये जोमामध्ये वाढून आपल्याला उत्पादन वाढीसाठी ही नक्कीच मदत होणार आहे. सांगितलेली माहिती थोडीशी होती, परंतु तुमच्या पिकावर व्हायरस जर येत असेल तर त्या व्हायरससाठी ही ही फवारणी किंवा ही माहिती खूप अतिशय कामाची ठरणार आहे. मग ते कोणतंही पीक असो, तुम्हाला कोणतं नाहीच भेटलं तर तुम्ही अरेना गोल्ड ऑर्डरसुद्धा करू शकता. ऑर्डर केल्यावर तुम्हाला ते मिळून जाणार. तुम्ही गुगलवरती सर्च करा पाटील बायोटेक प्रोडक्ट, तर त्याच्यावर तुम्हाला संपूर्ण ऑनलाईनसुद्धा खरेदी करण्याचा ऑप्शनसुद्धा हे मिळून जाणार आहे. व्हिडिओमधून मला कोणत्याही कंपनीचं प्रमोशन म्हणता येणार नाहीत, परंतु एक शेतकऱ्यांना माहिती व्हावी यासाठी ही माहिती देत आहेत. या व्हिडिओमधून शेतकऱ्यांना जी अडचण होती त्यावर थोडासा व्हिडिओ बनवून माहिती पोहोचवली आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.